नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आहोत चिखलवाडीमध्ये. सातत्याने जो पाऊस होत आहे त्या पावसामुळे ही चिखलवाडीची जी वस्ती आपण बघतोय, या वस्तीमध्ये पाणी शिरतं, अनेक नागरिकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईन खराब झालेली आहे. त्या सर्व परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे आज या चिखलवाडी परिसरात आलेले आहेत. त्या भागाला संपूर्ण व्हिजिट देत आहेत. बघूयात काय काय या भागातल्या समस्या आहेत आणि त्यासाठी काय करता येईल.
आपले खजिनदार आपल्या समाजाचे बँकेला मॅनेजर होते स्टेट बँक.
इथं दोन फूट पाणी, हे लो लाईन आहे.
आमचं एकच म्हणणं आहे, हे खोदा, हे परत खाली करा. अहो, इतकं घाण पाणी, आळ्या बिळ्या सगळं घरात येतं आणि त्यातला
हा, मास्टर प्लॅन.
हा, तेच बोललो मी, एक सेटअप लावला.
काय होतं सर, ह्याची पूर्ण लेवल काढत करत आपल्याला पूर्ण प्लॅन हो तरच ते सोल्युशन. काय होतं, आपण टेम्पररी करायचं काय उपयोग?
अरे अकेले उसमें से पानी भरा, उसको भी मिला दिया। वो जब जब हो गए ना, पूरा पानी भी बस वापस ये बाजू घूम रहे हैं.
पंधराशे रुपये हर महिने में पाच टाकीमध्ये न हे ठीक, पण आम्हाला थोडंसं पाण्याचं काहीतरी प्रेशर वाढून द्या किंवा एक ॲडिशनल लाईन काहीतरी थोडं द्या. आम्ही जास्त मागत नाही. थोडंसं रोड
आणि पाणी सगळं आमच्या घरात
अरे.
आदरणीय आमदार, आदरणीय लोकप्रिय आमदार शिरोळे साहेब हे आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि आपले जे काही गारणं आहेत, आपले काय जे डिफिकल्टीज आहेत, आपले काय जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी त्यांनी ऐकलेले आहेत. तर मी त्यांना दोन मिनिटं विनंती करतो, अजून ते आपल्या प्रश्नाचे समाधान देतील अशी मी त्यांना विनंती.
आज आपल्या सगळ्या चिखलवाडी परिसरामध्ये मी आता दोन तास झाले सगळं पाहणी झाली, अगदी शांत. एवढा आत होतं चिखलवाडी मला माहीत नव्हतं. आज एकदम आत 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 खोलखोलपर्यंत गेलो, फार टाकीपर्यंत, टाकीपासून इथं. मुख्य आपला प्रॉब्लेम ड्रेनेजचा आहे. म्हणजे मला आता जाणवलं की आपल्या लेवल खाली असल्यामुळे, वस्ती खाली असल्यामुळे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. आणि आपण आता एक निर्णय असा घेतलाय की आपण आता स्वप्नील सारखंच तक्रार करत असतो, बरोबर, योग्य तक्रारी असतात म्हणजे, पण आज आपल्याला त्याला मास्टर प्लॅन केला पाहिजे, बरोबर आहे? तर आपल्याला त्याचा मास्टर प्लॅन करून स्लोप योग्य देऊन एकदाचाच तो विषय ड्रेनेजचा आपल्याला सोडवावा लागेल. तर ते दरवर्षी जे घाण पाणी आत येते, जे आता सगळीकडे बघितलं आपण, ते येणार नाही. तर त्यासाठी आता आपण जे सगळे अधिकारी पण होते, कोण आपण पाहिले असेल अधिकारी वगैरे सगळे होते आता, तर त्यांनी आता सगळे मोज हे करून त्याचा आपण टेंडर काढून तिथं, आणि ह्यावेळेला तर आपण असं करू की तुम्हीच लोक बघा की कसं काम करून घ्यायचंय आणि ते त्या पद्धतीने आपण एकदा पण नीट केलं, नुसत्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये करून नाही चालणार. आता आपल्याला पूर्ण करायला लागेल मामा सगळं, म्हणजे व्यवस्थित, कारण सगळी घरं बघितली, मला फार वाईट वाटलं बघून की किती हाल होतात जेव्हा ड्रेनेजचं पाणी येतं आणि पावसाचं पाणी येतं. बाहेरची लाईन सुद्धा छोटी आहे, ती पण आपण बदलायचं, सगळं पूर्ण मेन काम ड्रेनेज. दुसरं काम आपलं सार्वजनिक जे टॉयलेट आहेत ज्यांचे, त्याच्यासाठी जे आपले हे आहेत आपले वॉर्ड ऑफिसर, त्यांनी सुद्धा सांगितलं की त्याची योग्य स्वच्छता करून घेऊ आपण. त्याच्यानंतर पाण्याचा पण प्रश्न आहे. आता ही टाकी बघा इथं होताना दिसते का सगळ्यांना? हे बघा, आता एकदा ही टाकी झाली की पाण्याचं प्रेशर म्हणजे कोणी तर म्हणलं मला मगाशी, अहो चिखलवाडीत आता खूप वर्ष आले अशीच आहे, पण आता ती बदलणार. म्हणजे पाणी हा तुमचा प्रश्न हे आता वर येत आली, बघितले ना आपण टाकी, जवळजवळ संपत आली आणि ती जेव्हा ऑपरेशनल होईल सहा ते सात महिने जातील अजून, पण पुढच्या वर्षी ह्याच वेळेला साधारणतः पाण्याचा हा प्रश्न कायमचा सुटलेला असेल. म्हणजे आपल्याला पाणी पाणी एकदम सरप्लस असेल तर प्रेशरचा प्रॉब्लेमच नाही येणार. झाडं कापणी याच्यासाठी सुद्धा आज सांगितले. मला वाटते काही दिवसात आठवड्याभरात तुम्हाला मला असं वाटतं की स्वप्नील फॉलोअप घेशील बरं का, फॉलोअप घे सगळा. बाकी आमचे आहेतच सगळे, पण इथे झाडं सगळं छाटून वगैरे आपण जेवढं काही साफसफाई करता येईल सगळे निर्देश आज दिलेले आहेत. मला मी एवढंच सांगू इच्छितो की मी तुमच्याबरोबर आहे, आम्ही सगळे आपल्यासोबत आहोत आणि जे जे प्रश्न आपले उद्भवतील, आता फक्त एकच विषय राहतो तो ग्राउंडचा विषय, तो एकदा तुम्ही सांगा काय करायचं ते करून टाकू आपण, पण एकमताने जे काय करायचं आपण करू. पण एक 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 करत आपण आपले सगळे प्रश्न सोडूया. आणि तुम्हाला आधीपेक्षा आता एक चांगले चिखलवाडीचा परिसर करण्यासाठी आम्ही सगळे काम करतोय. पुन्हा एकदा सगळ्यांमध्ये खूप सगळ्या घरोघरी जाण्याचा एक आज संधी मिळाली, खूप बरं बरं पण वाटलं, सगळ्यांचे प्रश्न पण समजले, तसे निर्देश पण दिले. पण इथे सुद्धा आपल्या विहारामध्ये जे जे करायचं ते नवीन एक विहार करायचं त्याचं पण पत्र द्या आपण मला, ते पण बघू आपण. आणि नवीन ह्या विहारामध्ये सुद्धा काय काय लागेल ते शंभर टक्के मी करून देईल, एवढी ग्वाही देतो.
धन्यवाद साहेब. एक छोटासा सत्कार आपण आता साहेबांचा घेणार आहे. तर मोठं सहकार्याचा सहकार्य आहे, तर त्यांचे धन्यवाद. त्याचप्रमाणे सुभाष पडाळे आपल्या आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, म्हणजे दुसरे साहेब पण आपल्या खूप जुने संबंध आहे आमचे, तर तर ते सुद्धा इथं आलेले आहेत. त्यांचा देखील मी आपल्या लोकनिधीतून बांधलेला आहे, आपण कोणाकडे वर्गणी घेतलेली नाही त्याकरता. तर त्यासाठी त्यांनी म्हटलं तुम्हाला जे जे साहित्य लागेल आम्हाला सांगा, ते पंधरा दिवसाच्या आत मी ते पूर्ण मटेरियल तुम्हाला देतो. तर सर्वांना टाळ्या वाजवायचे आपल्याला. तर संघमित्र महिला
आणि खूप सामाजिक चळवळ.
धन्यवाद सर्वांचा, धन्यवाद साहेबांचा देखील का त्यांनी आपल्या.